हळूच तुला तुझ्या पद्धतीने.
दमा दमा.
हा, तुम्ही व्हिडिओ चालू करा. तो बरोबर हळूहळू चाल, तुझ्या पद्धतीने हळूहळू.
तिकडे सर.
अरे वा, छान. या.
बरं,
बिगर वॉकरचा तो नाही तर त्याला शक्य नव्हतं.
नाही ना, हालता येत नव्हतं, काहीच नव्हतं.
नाही नाही, नव्हतंच नव्हतं. एकदम परिस्थिती बिगर वॉकरचं मग.
5 वर्षापासून तो
कोटकर सर, तुम्ही घेऊया. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये असणं गरजेचं आहे.
बरं बरं, ठीक.
मित्रांनो, हे आमचे मित्र, यांना जो प्रॉब्लेम आहे, ऍक्च्युली arthritis चे पेशंट आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांना MND पण आहे. तर या व्यक्तीला सर, तुमचं नाव सांगा प्लीज.
देवीदास बळी शिंदे.
शिंदे.
देवीदास बळी शिंदे.
ओके, देवीदास शिंदे सर आहेत. सर, हे निफाडमधून आहेत. सर, तुम्हाला हा प्रॉब्लेम कधीपासून आहे?
2 वर्षापासून.
2 वर्षापासून. 2 वर्षापासून काय काय त्रास होतो?
चालता येत नव्हतं, संडासला जाता येत नव्हतं.
चालता येत नव्हतं, संडासला जाता येत नव्हतं.
त्रास व्हायचा लई.
ओके, जुलाब खूप व्हायचे.
जुलाब व्हायचे जास्त.
जर तुम्ही चालायला लागलात तर तुम्हाला कशाचा आधार, म्हणजे कशाच्या आधाराने वगैरे चालू शकत होते का?
वाकर होत, वाकरवर चालायचं.
वॉकरच घेऊन चालायचे. तुम्ही एकटे असे मोकळे चालू शकत नव्हते.
नाही,
2 वर्ष वॉकरशिवाय ही व्यक्ती उभी राहू शकली नाही किंवा चालू शकलेली नाहीये. खुर्चीतनं उठता येत नव्हतं. पूर्वी तुम्हाला त्रास काय होता आणि आता काय वाटतं?
मला पूर्व म्हणजे उठता येत नव्हतं, असं बसता येत नव्हतं, आंघोळ करता येत नव्हती, पाणी घेता येत नव्हतं, तोंडात मंडळी घास घालायची.
बरं,
तर मग आता याच्या औषध घेतल्यापासून आहे ना फरक पडला बस औषध घेऊन मला.
हाताला पण फरक पडलाय ना तुमच्या?
मग आता तुम्ही स्वतः जेवता?
हा, आता स्वतःच होतो मी. आता पहिले बोट अशी वाकडी होती,
5-7 दिवस.
हा,
आता सरळ झाली हो ना.
हा, ऍक्शन करून दाखव ना, अशी अशी अशी
सरळ झाली.
हा, ठीक आहे.
करा. हा, आहे ना, आहे ना, नाही ना.
वा, म्हणजे आता स्वतःच्या हाताने तुम्ही जेवू शकताय. वा, व्हेरी. सर, हे जे औषधी आहे, जे तुम्हाला मी औषध दिलंय, माझं औषधी किती दिवस घेताय तुम्ही?
हे जवळजवळ आता 7 दिवस आहे, 7 दिवसात मला फरक पडला.
7व्या दिवसामध्ये तुम्हाला एवढा छान फरक पडला.
हा, फरक पडला.
तर मी आज तुम्हाला आवाहन करेन की जर ही व्यक्ती 7व्या दिवसामध्ये विदाऊट सपोर्ट 2 वर्षापूर्वीचा आजार आणि 7 दिवसामध्ये यांना इतकं बरं वाटू शकतं, हे विदाऊट सपोर्ट चालू शकतात, तर ह्या आजारामध्ये जितकेही समाजामधले लोक आहेत त्या लोकांनी हे जर प्रोडक्ट 3 महिने वापरलं तर मित्रांनो तुम्ही 3 ते 4 किलोमीटर चालू शकता, तुमची दिनचर्या तुम्ही व्यवस्थित करू शकता. इतका जबरदस्त रिझल्ट इथे येऊ शकतो. सर, काय काय दिलं होतं वाघ सर यांना आपण?
यांना आर्थोचं पॅक दिलं होतं.
आर्थो दिलं होतं. त्या पुढे तुम्ही सकाळ संध्याकाळ 2 वेळा.
सकाळ संध्याकाळी होतो.
ओके, सक्सेस आर्थो हे माझ्या कंपनीचं जे काही मदर प्रोडक्ट आहे हे 2 वेळा सकाळ संध्याकाळ आपण यांना देत होतो. 1 कप पाण्यामधून हे घेत होते. त्याच्यानंतर आपण यांना विटामॅक्स दिलेलं होतं. हे न्यूरो सिस्टमवरती काम करणारं प्रोडक्ट आहे मित्रांनो, ज्याच्यामुळे स्ट्रेंथनिंग खूप छान होतं आणि न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला खूप छान सपोर्ट मिळतोय. तर आर्थो बरोबर हे दोन्ही प्रोडक्ट आपण चालू केल्यामुळे आपल्या कंपनीमध्ये समर्थ सक्सेस लाईफ ह्या कंपनीचे 2 प्रोडक्ट घेतल्यामुळे ह्या व्यक्तीला आलेला हा रिझल्ट आहे. आज या गावामध्ये आम्ही एका माणसासाठी आलो होतो, पण इथं 10 पेक्षा जास्त लोकांना आम्ही रिझल्ट दिलेला आहे. या प्रोडक्टचा वापर जास्तीत जास्त लोकांनी करावा. सक्सेस ऑर्थो खरोखरच नावामध्ये जसं सक्सेस आहे तसंच या लोकांना सक्सेस मिळालेला आहे आणि मिळत राहील एवढीच आम्ही तुम्हाला गवाही देतो. Thank you, धन्यवाद.